आपल्या देशात रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या सर्वाधिक आहे, पण अनेकदा लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी तिकीट आरक्षित करूनही वेटिंगवर राहावं लागतं. अशा वेळेला वेटिंगवर असलेले प्रवासी आरक्षित डब्यातून प्रवास करतात. ही बातमी अशाच प्रवाशांसाठी आहे. रेल्वेने आपल्या नियमात महत्त्वाचा बदल केला आहे. तो बदल काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेल्वे नेहमीच अनेक मार्गदर्शक तत्व जारी करत असते. आता रेल्वे प्रशासनाने वेटिंग तिकिटांवर आरक्षित डब्यांमध्ये प्रवास करण्यास पूर्णपणे बंदी घातली आहे. म्हणजेच तुमच्याकडे वेटिंग लिस्टवर असणारं तिकीट असेल तर तुम्हाला ए सी किंवा स्लीपर कोचमध्ये प्रवास करता येणार नाही. जरी तुम्ही स्टेशनवरून तिकीट ऑफलाईन खरेदी केलं असेल, सध्या अशा तिकिटांवरही रेल्वेने आरक्षित डब्यातून प्रवास करण्यास पूर्णपणे बंदी घातली आहे. कन्फर्म तिकीट असलेल्या प्रवाशांच्या सोयीसाठी हा निर्णय लागू करण्यात आला आहे, पण यामुळे वेटिंग तिकिटांवर प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा त्रास होणार आहे. याबाबत रेल्वेकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. भारतीय रेल्वेचा नियम आहे की जर एखाद्या प्रवाशाने रेल्वे स्टेशनवरून waiting ticket खरेदी केलं तर तो आरक्षित डब्यातूनही प्रवास करू शकतो. जर तुमच्याकडे ए सीचं waiting ticket असेल तर तुम्ही ए सीमध्ये प्रवास करू शकता आणि तुमच्याकडे जर स्लीपरसाठी waiting ticket असेल तर तुम्ही वेटिंग तिकिटावर स्लीपर कोचमध्ये प्रवास करू शकता. तथापि ऑनलाईन तिकीट खरेदी केलेल्या तिकिटांवर आधीच बंदी आहे, कारण ऑनलाईन तिकीट प्रतीक्षा यादीत असल्यास ते आपोआप रद्द केलं जातं. इंग्रजांच्या काळापासून वेटिंग तिकिटावर प्रवास करण्यावर बंदी असली तरी त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नसल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. रेल्वेचा स्पष्ट नियम आहे की जर तुम्ही खिडकीतून तिकीट घेतला असेल आणि ते वेटिंगमध्ये असेल तर ते रद्द करा आणि पैसे परत मिळवा. असं न करता प्रवासी डब्यात चढून प्रवास करतात, परंतु प्रवाशांची अडचण पाहता सध्या त्याची काटेकोर अंमलबजावणी होत नाही. जर एखादा प्रवासी वेटिंग तिकिटावर आरक्षित डब्यात प्रवास करताना आढळला तर टी टी ई त्याला चारशे चाळीस रुपयाचा दंड करू शकतो आणि त्याला मार्गात ट्रेनमधून खाली देखील उतरवू शकतो. याशिवाय टी टी ईला जनरल डब्यातून प्रवासी पाठवण्याचाही अधिकार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.